नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मराठी बालभारती पाठ्यपुस्तकातील वाचनपाठ सातवा. चला तर बघूया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सौरभची आजी जेवण बनवते, चवदार भाजी करते, मुगाची खिचडी करते, पालकची भजी करते, नाचणीचे धिरडे करते, डाळीचे वडे करते, बाजरीची भाकरी खरपूस भाजते, रुचकर चवीची थाळी सजते. बघा, सौरभची आजी सौरभसाठी कोणकोणते पदार्थ बनवते? चला बघूया कोणकोणते पदार्थ बनवते. चवदार भाजी, मुगाची खिचडी, पालकची भाजी, नाचणीचे धिरडे, डाळीचे वडे, बाजरीची भाकरी व रुचकर चवीची थाळी अशी सजते. इतके पदार्थ सौरभची आजी सौरभसाठी बनवते. तुला तुझ्या आजीने केलेला कोणता पदार्थ आवडतो? सांगा बरं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या आजीने केलेला कोणता पदार्थ आवडतो? खिचडी. आजीला एवढे पदार्थ बनवणे कसे जमत असेल बरे? कसे जमत असेल? चित्रांसंबंधी शब्द लिही. पाने. या चित्रामध्ये आपल्याला काय दिसत आहे? चित्रामध्ये फुले, झाड, फुलपाखरू, गवत अशा प्रकारे या चित्रासंबंधी आपल्याला शब्द लिहायचे आहेत. चला तर बघूया, लिहूया. जसे पाने, पाने दिसत आहेत ना आपल्याला या चित्रामध्ये. चला तर आपण सुद्धा शब्द तयार करूया.
फूल, फूल, गवत. या चित्रामध्ये आपल्याला कोणकोणते वस्तू, चित्र दिसत आहे ते लिहायचं आहे. फुलपाखरू, फुलपाखरू दिसत आहे आपल्याला. अजून काय दिसत आहे बरं? फांद्या, आणि झाड.